तर नमस्कार मंडळी, मी दिव्या जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी केळीच्या कमळाच्या फुलाची भाजी. तर मी इथे केळीचा कमळ घेतलेला आहे, तर असं आपण सोलून घेणार आहे. त्याच्यातले कावळा आणि चिमणी अशी काढून घेणार आहे. तो मोठा कावळा आहे आणि ही छोटी चिमणी आहे, ही अशी काढून घ्यायची आहे. आपण ती का काढतो माहिती आहे का? जेणेकरून ती ती टाकल्याने आपली भाजी कडू होते, त्याच्यामुळे आपण ते काढून घेणार आहे. तर आपण सगळं इथं सोलून घेतलेलं आहे. तर इथं घेतलेलं आहे मिरचीचा ठेचा, मीठ, हळद, गरम मसाला, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. एक कढईमध्ये एक कढईमध्ये एक तांबे इतकं मी पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर इथं मी ते फुल होतं ते पूर्ण सोडून सोडणार आहे. ते सोडल्यानंतर ते चांगलं आपण उकळून घेणार आहे. अशा प्रकारे उकळून घ्यायचं आहे. मग ते काढल्यानंतर त्या फुलाची भाजी आपण अशी गाळून घेणार आहे. तर इथं मी फुलाची भाजी करण्यासाठी घेतली आहे दोन वरगळी इतकं तेल. त्यात घालणार आहे मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा नंतर घालणार आहे मीठ, कोथिंबीर, हळद, गरम मसाला आणि ती फूल घालणार आहे. फूल घातल्यानंतर घालणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर पाच मिनिटं आपण परतून घेणार आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसाठी जगात भारी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर तयार झाली आहे केळीच्या कमळाची फुलाची भाजी.